Operation lotus in Maharashtra. आधी शिवसेना, मग राष्ट्रवादी, आता काँग्रेस. भाजपने काँग्रेसचा बडा नेता अशोक चव्हाण यांना गळाला लावत मोठी खेळी खेळली आहे. नुकतंच भाजपवासी झालेल्या अशोक चव्हाणांकडे असणाऱ्या आमदारांचा एक्झॅक्ट आकडा समोर आला नसला तरी दहा ते बारा आमदार अशोक चव्हाण यांच्यासोबत असल्याचं बोललं जात आहे. याच माध्यमातून भाजप लातूरच्या देशमुख बंधूंनाही आपल्या जाळ्यात ओढणार अशी चर्चा सुरू आहे. अशोक चव्हाण यांच्यानंतर आता देशमुख बंधूही भाजपच्या वाटेवर आहेत का? नेमकं काय राजकारण सुरू आहे, पुढील काही मिनिटात जाणून घेऊयात. नमस्कार, मी मुक्ता लोंढे, तुम्ही पाहतात माय महानगर. लातूर देशमुख कुटुंबियांचा बालेकिल्ला. दिवंगत मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्यानंतर अमित आणि dhiraj deshmukh या दोघांनीही आपला प्रभाव आणि दबदबा लातूर ग्रामीण आणि शहरी मतदारसंघामध्ये निर्माण केलाय. लातूर लोकसभेत पाच विधानसभा येतात. यापैकी काँग्रेसच्या देशमुख बंधूंकडे, राष्ट्रवादीकडे दोन आणि भाजपकडे एक जागा आहे. तर लोकसभेतून भाजपचे खासदार हे लातूरमधून येतात. आगामी लोकसभेसाठी भाजप ऑपरेशन लोटसच्या माध्यमातून प्रभावी चेहरे आपल्याकडे वळवण्यासाठी प्रयत्नशील आहे. यानुसार लातूरमध्ये देशमुख बंधूंचा प्रभाव पाहता ते देखील भाजपसोबत जाणार अशा बातम्या आल्या होत्या. या सर्व बातम्यांवर amit deshmukh यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी असं म्हटलंय की सीबीआय, ईडी आणि सीआयडी अशी वादळे येत जात असतात, मात्र लातूरची गडी जागेवरून हलणार नाही. या गडीवर काँग्रेसचा झेंडा नेहमीच फडकत राहील असं त्यांनी म्हटलं होतं. तसेच काँग्रेसच्या बैठकीत dhiraj deshmukh उपस्थित आहेत, मात्र amit deshmukh यांच्या नियोजित कार्यक्रमांमुळे ते अनुपस्थित असल्यामुळे दुसरीकडे ही चर्चा सुरू झाली होती. आता देशमुख बंधू येणाऱ्या काळामध्ये नेमका काय निर्णय घेतील हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आगामी काळामध्ये या प्रश्नांची उत्तरेही स्पष्ट होतील. याबद्दल नेमकं तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच अधिक अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही माय महानगर डॉट कॉम या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.